जालना येथील अंबड तालुक्यातील वडगोद्री या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या ओबीसी भटक्या विमुक्त मोर्चाच्या वतीने आरक्षण बचाव आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ओबीसी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष संजय गाते यांनी आंदोलकांची भेट घेतली. तसेच अहिल्यानगरचे ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांनी आंदोलनाला पाठिंब्याचे पत्र दिले. या प्रसंगी बारा बलुतेदार महासंघाचे माऊली गायकवाड, भगवान महासंघाचे जिल्हाध्यक्ष रमेश सानप, गोरक्ष गावडे, निलेश चिपाडे, रोहित पठारे, मनोज भुजबळ, जामखेड जायभायवाडीचे सरपंच सुभाष जायभाय, उपसरपंच भास्कर जायभाय, माजी सरपंच श्रीराम जायभाय, राजेंद्र जाधव आदी उपस्थित होते. या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे ओबीसी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष संजय गाते तसेच अहिल्यानगरचे ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांनी अधिक माहिती दिली.
ओबीसी समाजाच्या न्याय हक्काकरिता मागील पाच दिवसापासून या ठिकाणी आपले ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाकेजी, नवनाथ वाघमारेजी यांचं जे उपोषण सुरू आहे त्या उपोषणा मंडपाला भेट देण्याकरिता म्हणून भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचा प्रदेश अध्यक्ष आणि आमची संपूर्ण टीम आम्ही या ठिकाणी आलो. हाके सर आणि वाघमारेजी यांच्याशी चर्चा पण झाली. एकंदरीत गेल्या अनेक महिन्यांपासून या राज्यामध्ये ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण आणि संभ्रमाचं वातावरण सुरू आहे आणि त्याच्यामुळे एक असा मेसेज जातो आहे की ओबीसींच्या आरक्षणामध्ये कोणाचं तरी अतिक्रमण होत आहे का, मग हे अतिक्रमण होऊ नये म्हणून ओबीसी समाजाला कुठेतरी शाश्वती मिळावी या दृष्टीने प्राध्यापक हाके सर आणि वाघमारेजी उपोषण करते आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय श्री devendrafadnavis, आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी वारंवार सांगितलं आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता आम्ही या राज्यातील मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीविषयक आरक्षण देऊ आणि ते दिलं पण. परंतु सगळे सोहऱ्याचा अध्यादेश काढून कुठेतरी ओबीसी समाजावर अन्याय होताना दिसतो आहे आणि तो अन्याय कदापि भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा सहन करणार नाही आणि माननीय आमचे नेते devendrafadnavis आणि बावनकुळे साहेब सुद्धा सहन करणार नाही. म्हणून आम्ही ओबीसी मोर्चातर्फे आज प्राध्यापक हाके साहेब आणि माननीय नवनाथजी वाघमारे यांच्या भावना जाणून घेतल्या आणि आम्ही ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून आमचे आदरणीय नेते devendrafadnavis, बावनकुळे साहेब यांच्यापर्यंत पोहोचून निश्चितपणे ओबीसींवर अन्याय होणार नाही हा विश्वास मला आमच्या नेत्यांबद्दल वाटतो आणि यातून एक सकारात्मक मार्ग काढून या राज्यामध्ये जे काही अनेक लोक सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करत आहे तो कदापि सामाजिक सलोखा बिघडणार नाही. ओबीसीच्या बाबतीत न्यायच हे सरकार करेल हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
जालना येथे लक्ष्मण हाके साहेब व नवनाथ वाघमारे हे गेल्या चार पाच दिवसापासून उपोषणास बसलेले आहेत आणि ओबीसीच्या न्याय हक्कासाठी हे सर्व तळमळीने या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. या उपोषणाच्या साठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी अहिल्यानगर येथील ओबीसी व्हिजंटी जन मोर्चा जिल्हा यांच्या वतीने आज आम्ही त्यांना पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. ओबीसी व्हिजंटीच्या वतीने Ahmednagar येथील गेल्या काही दिवसामध्ये प्रचंड मोठी सभा झाली होती आणि त्या सभेने maharashtra चं लक्ष वेधलं होतं. त्या सभेमध्येच हाके साहेबांची तळमळ ओबीसीसाठी सर्वांनी लक्षात आली आणि त्याच निमित्ताने सर्वजण हाके साहेबांच्या पाठीने खंबीरपणे उभे आहेत. मी नगर अहिल्यादेवी नगर या वतीने आज या ठिकाणी सर्व आमचं शिष्टमंडळ उपस्थित आहे आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.